महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी त्यांनी ऐकून समोर माझं एकच मत होतं की शहराच्या विकासाला साहेब आमचा विरोध नाही परंतु जो कायदा तुम्ही करून दिलेला लँड एज्युकेशन ऍक्ट आणि मान्य उच्च न्यायालयाचे आदेश हे दोन्ही त्या ठिकाणी कचऱ्याच्या तोफे काढण्यात आलेले आहे घरासमोरची नोटी शासकरी तीन वेळेस वाढवली याच्यात आमची चूक नाही आम्ही विकासाला तयार आहोत परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा हे महानगरपालिका आयुक्तांनी का कुठल्याही कायद्यात न बसणार अतिक्रमणाच्या नावाखाली मोहीम केली अतिक्रमण मोहीम नाही ही काही मोहीम आहे माननीय मुख्यमंत्री महोदयाने माझं ऐकून घेतलं त्यांनी तात्काळ आमच्या निवेदनावर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबाईल माझा मा म्हणण्याचा जो पॅराग्राफ होता त्याचं साहेबांनी अंडरलाईन केलं साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले की सगळ्यांना आर्थिक मोबाईलला द्यावा आणि कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाची विरोधात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना भेटल्यानंतर त्यांनी तात्काळ मोबदल्याचे आदेश दिले मी त्यांचे आभार मानतो व महानगरपालिका आयुक्तला सांगतो तुम्ही जनरल जंगलशिंग या ठिकाणी थांबावी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करावं आणि तुम्हाला पास ही प्रसिद्ध कराव्या मला तो शंका अशी की त्यांच्याकडे डेटा सुद्धा नाही ज्या घाई घाई गडबडी गडबडीत त्यांनी पाडलं त्यामुळे त्यांनी आता यादी प्रसिद्ध करावी कोणाकोणाचे घरं पाडले जुना नकाशा किती मीटर होता नवीन नकाशा किती मीटरचा आहे तुम्ही किती मीटर पाडले त्यांना नोबल लागली त्यांना क्रमांक एकचा प्रश्न दुसरा प्रश्न मी या ठिकाणी त्यांना सांगतो हा नकाशा अंतिम नाही कुठल्या अधिकाराने तुम्ही अंतिम नकाशा नसताना त्या ठिकाणी आळापाळी केली याचा खुलासा तुम्ही करावा आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर मग जे माझे बांधव भगिनी मागणी करतायची त्यांना तुम्ही परवानगी नाकारताय हे उत्तर आहे की हा अंतिम नकाशा नाही मग त्याची स्पष्टता द्यावी एक नकाशाचे तुम्ही दोन अर्थ कसे लावता आणि शेवटचा क्रमांक प्रश्न मला आहे की जर पाच दिवसाच्या आत त्यांनी कारवाई केली नाही तर बायने श्रीकांत या अधिकाऱ्यांसाठी मी हायकोर्टात जाणार मान्य मुख्यमंत्र्यांचा आदेश मान्य हायकोर्टाचा आदेश यांनी पालन केलं नाही यांच्यावर मी एन्क्वायरी कमिटी मागणार मी सेंट्रल विजिलन्स कमिशनकडे जाणार यांच्यावर चौकशी मागणार या आणि स्पष्टपणे सांगतो आतापर्यंत तुम्ही जी पाडापाडी केली याचा हिशोब जनतेला द्या तुम्ही सगळ्यांना आर्थिक मोबदला द्या त्यानंतरच कारवाई करावी मान्य पोलीस आयुक्तांना विनंती करतो की जुने अठरा कोटी रुपये बंदोबस्ताचे माझ्या माझ्याप्रमाणे आहे सर्व नागरिकांचे कागदपत्र तपासावे ना त्यानंतर बंदोबस्त बंदोबस्त ठेवणे ही कळकळीची आपल्याला विनंती आणि शेवटचा प्रश्न माननीय महापालिका प्रशासकाने सर्व प्रक्रिया केल्यानंतरच नवीन घरांना हात लावावा अन्यथा आम्ही ही कारवाई कायद्याच्या भाषेत होऊन देणार नाही करत नाही तो करता आम्ही आताही पळापाठी शहरात दूर देणार आणि पाच जन आंदोलन उभारणार उन्नीसशे एकीकडे न्यायालयीन आंदोलन भाई चौकशीला समोर सर्व अधिकार्यांना जावं लागेल जे जे लोक महानगरपालिकेमध्ये या पाडापाडीसाठी होते पार क्लब करून आयुक्तपर्यंत यांना उठतात सर्व कमिट्यांना समोर द्यावं लागेल न्यायालासमोर द्यावं लागेल याचा फार्म त्यांनी ठेवावं त्या काळामध्ये त्यांचा कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सीबीआर डेटा देखील आम्ही काढणार आहोत कोण कोण अधिकारी बिल्डरच्या ऑफिसवर विमानतळावर येताना कुठं कुठं बसते याचा देखील डेटा आम्ही काढणार आहोत आम्ही काढणार म्हणजे आम्ही चौकशीमध्ये काढायला जाऊ मग जर मानसिक सरकार मोबदला देत असेल तर तुम्ही का देणार नाही मुकोमध्ये चिकनदा तर तुम्ही का देणार नाही त्यामुळे तुम्ही कारवाई थांबवावी जनतेला पैसे द्यावे जनतेला तुम्ही आर्थिक स्वरूप द्यावा परत कारवाई करावी आम्ही सहकार्य करू तुम्ही मोबदला देणार नाही फुकड्यामध्ये कारवाई करा तर याचा आम्हाला विरोध नाही आमची तुमची दुश्मनी नाही परंतु तुम्ही तु जर आणण्यासाठी जर ठरवलं असेल तर आम्ही आम्ही देखील पालकमंत्री बोलताना असं म्हणाले की सर्व लोक प्रतिनिधींनी असं ठरवलं आहे की या कारवाई दरम्यान जायचं नाही जी कारवाई होती ती योग्य होती हे बघा पालकमंत्री साहेब काय बोलले कोण आमदार काय बोलले याच्यामध्ये मला जाण्याची प्रश्न नाही मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक नंबरचा व्यक्ती समजतो कॅबिनेटचे ते प्रमुख आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले तर राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेस आदेश देतात ते फडणवीस साहेब आदेश देतात ते विचार करून कागदपत्र पाहून त्यांनी आदेश दिले असेल त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे की ह्या कारवाई तुम्ही केली यांना मोदला द्या याची चौकशी करा त्याची मी वाट पाहिजे आणि मान्य पालकमंत्री महोदयांचा देखील पडतो ते कोणत्या बोलले मला माहीत नाही ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਪਰੰਪਰਿਕ ਅਰਥਾਂ ਤੋਂ ਪਰੇ ਤੁਹਾਡਾ ਪੁੱਛਣਾ ਵਿਚਾਰੋ ਵਿਰਦ ਪਾਟੇ ਤੋਂ ਨੂੰ ਭੂਮਿਕਾ ਹੈ ਕਿ ਸਰਵ ਸਾਮਾਨ ਆਇਨ